नमस्कार. मागच्या भागात आपण पाहिलं की भैयासाहेबांचा आकस्मिक, गूढ आणि विचित्र पद्धतीने मृत्यू झालाय. मृत्यू म्हणण्यापेक्षा खूनच झालाय. आता तो का आणि कोणी केला हे पाहूया पुढच्या भागात. बाई खोलीत कॉफी घेऊन आल्या. नंदननं आग्रह करून करून रेखाला एक कॉफी तरी घ्यायला लावलीच. पाटील उठत म्हणाले, मिस्टर देशपांडे, तुम्ही रेखाबाईंची काळजी घ्या. मला त्यांना अजून प्रश्न विचारायचे होते, पण आता त्या सांगण्याच्या अवस्थेत नाहीत. त्यांना जरा विश्रांती घेऊ देत. पाटील गेल्यावर नंदन म्हणाला, रेखा, तुझ्या खोलीत चल, तिथं जरा वेळ पडून राहा. काही न बोलता ती उठली, त्याच्याबरोबर निघाली. रेखा, मला वाटतं की तू माईंना एकदा भेटलं पाहिजे. माईंना? अर्ध्या जिन्यावर थांबून रेखा म्हणाली, माईंना? माईचा या प्रकरणाशी भैयासाहेबांची पत्नी या नात्यानं संबंध येतो हे ती पार विसरली होती. माईंना कुटुंबातील एक व्यक्ती मानायची तिच्या मनाची अजून सुद्धा तयारी झाली नव्हती. नंदन, मी जायलाच हवंय का? माझी खरोखरच इच्छा नाहीये. ऑल राईट, तू खोलीत जा, मी त्यांना भेटून येतो. तिला तिच्या खोलीमध्ये सोडून नंदन माईंच्या खोलीकडे गेला. तो 15-20 मिनिटांनी परत आला. तोपर्यंत रेखा कॉटवर सुन्न मनानं पडून राहिली होती. मेंदूची चाकं गंजल्यासारखी एकमेकांमध्ये अडकलेली होती. तिच्या विचारांना गती म्हणून मिळत नव्हती. नंदन परत आला तेव्हा त्याचा चेहरा विचारांमध्ये गडलेला दिसला. तिच्याजवळ बसून तिचा हात हातात घेत तो हलक्या आवाजात म्हणाला, रेखा, माझं एक ऐकशील का? हे बघ, झालं ते अतिशय वाईट झालं. मला सुद्धा अतिशय वाईट वाटतंय. भैयासाहेबांबद्दल मला सुद्धा विलक्षण आपुलकी आणि आदर वाटायला लागला होता. पण आता फक्त शोक करीत बसून काय उपयोग होणार? तुझ्या सहाय्याला आम्ही सगळेजण आहोतच. रेखा, ए रेखा. त्याचे शब्द तिच्या कानावरून नुसते ओघळत होते. एकेका शब्दाचा ती मोठ्या प्रयासानं अर्थ लावत होती, पण त्या शब्दांचा तिच्या मनावर, मनातल्या आतल्या गाभ्यावर, जिथं खरंच रेखाचं मन गारठून बसलं होतं, त्याच्यावर काहीच परिणाम होत नव्हता. का, का, का हा एकच विचार तिच्या मनामध्ये थैमान घालत होता. खालच्या अंगणात एका मोटारीचा ओळखीचा हॉर्न वाजला. नंदन उठला आणि खिडकीतून खाली पाहू लागला. रेखा, अगस्ती आले आहेत. हा विचार सुद्धा तिच्या मनात उशिरानंच शिरला. मग तिला कळून चुकलं की आता तरी आपण स्वतःला सावरलं पाहिजे. नंदनच्या सहानुभूतीवर तिचा हक्क होता.
ती तिला हवी हवीशी वाटत होती, पण डॉक्टर अगस्ती नाही, त्यांची गोष्ट वेगळी होती. तिला त्यांच्या सहानुभूतीचा लवलेश सुद्धा नको होता. नाईलाजानं ती उठली. तिनं आरशासमोर केस सारखे केले. डोळ्यांवरून पाण्याचा हात फिरवला. तिच्या सर्वांगावर हुडहुडी भरल्यासारखी काटा आला होता. गडी खोलीत आला. ताईसाहेब, डॉक्टर आलेत. त्यांना हॉलमध्ये बसवलंय. नंदन आणि रेखा बाहेरच्या हॉलमध्ये आले. अगस्ती त्यांना बघताच खुर्चीवरून उठून त्यांच्याकडे आले. रेखाच्या खांद्यावर एक हात ठेवून ते आपल्या खोल, गंभीर आणि चमत्कारिक आणि आकर्षक आवाजात म्हणाले, रेखाबाई, I am sorry for you. तुम्हाला केवढा धक्का बसला असेल याची मला कल्पना आहे. फार फार वाईट गोष्ट झाली हो. काही न बोलता रेखा एका खुर्चीत बसली. नंदन म्हणाला, तुम्ही इकडे लागलीच आला असाल नाही? हो ना. मला मला माईंची सुद्धा खूप काळजी वाटत होती. मला तर माई आता व्यवस्थित दिसल्या. येस येस, त्यांनी हा शॉक जरा आश्चर्यकारकपणेच सहन केलाय. या लोकांचं ना काही सांगता येत नाही. त्यांना एखाद्या लहानशा गोष्टीत सुद्धा धक्का बसतो आणि काही काही वेळेला अगदी निर्विकार राहतात. त्यांच्या आवाजात काहीतरी विलक्षण जादू होती यात शंका नाही. रेखाला फक्त त्यांचे शब्द ऐकता ऐकता कसं हलकं हलकं वाटू लागलं होतं. मनावरचा असह्य ताण हळूहळू सैल होत होता. गडी खोलीत डोकावला. जरासा बिचकत बिचकतच म्हणाला, डॉक्टर साहेब, माई साहेब वाट पाहतायत. नंदन आणि रेखाकडे पाहून अगस्तींनी एक बारीकसा असह्यपणाचा अभिनय केला आणि ते म्हणाले, मला माफ करा हं, मी येतोच 10-15 मिनिटात. अगस्ती खोलीमधून जाताच रेखानं एकदम भानावर आली. नंदन, मला या माणसाची ना फार भीती वाटते. भीती? त्याचं काय कारण? ते जरासे तरेवाईक आहेत खरे, पण कारण सांगता येत नाही. आणि आता मला आठवतंय की त्यांनी मागे मला भैयासाहेबांची काळजी घेण्याची सूचना केलेली होती. हो, मला सुद्धा तसं काहीतरी आठवतंय खरं. आणि नंदन, मी त्यावेळेला ना यांच्या कल्पनेला हसले होते. तिचा आवाज चढायला लागला. नंदन तिच्याजवळ येऊन म्हणाला, रेखा स्टडी, रेखा स्टडी. हे बघ, तू जरा वेळ खोलीत पडून राहतेस का? आता या डॉक्टरांशी बोलत बसण्याची तुला काही जरुरी नाही. त्यांना हात धरताच रेखा द्या एका लहान मुलीसारखी आज्ञाधारकपणे त्याच्याबरोबर गेली. कॉटवर निश्चित पडून राहिली. डॉक्टर अगस्ती हॉलमध्ये परत आले. नंदनला तिथे एकटं पाहून त्यांनी जरा आश्चर्य वाटल्यासारखं दिसलं. नंदन आपणूनच म्हणाला, रेखा अपसेट झाली. मीच तिला जरा विश्रांती घ्यायला सांगितले. मी त्यांची प्रकृती पाहू का? एखादं सेडेटिव्ह वगैरे दिलं तर आराम वाटेल ना? नाही नाही, मला नाही वाटत त्याची काही जरुरी आहे. तिला झोपू दे जरा वेळ. नंदन आणि अगस्ती यांच्या नजरा एकमेकांवर खिळल्या. जरा त्यांच्यामध्ये काहीतरी संघर्ष असला तरी अगस्तींनी तो तडीस न्यायचा प्रयत्न केला नाही. आपले खांदे किंचितसे उडवून ते खुर्चीकडे वळले आणि जवळजवळ स्वगतच म्हणाले, व्हेरी वेल, जशी तुमची इच्छा. नंदननं त्यांच्या समोरची खुर्ची घेतली. डॉक्टर, रेखा लवकरच माझी पत्नी होणार आहे. पण प्रत्यक्ष हे घडण्याच्या आधीपासूनच मला भैयासाहेबांबद्दल आपुलकी आणि जिव्हाळा वाटायला लागला होता. झाल्या गोष्टीनं मला सुद्धा अतिशय धक्का बसलाय. अगस्ती न बोलता नंदनकडे टक लावून पाहत होते. तुम्हाला मी एक दोन गोष्टींबद्दल विचारू का हो? नंदन म्हणाला. विचारा, अवश्य विचारा. तुम्ही या गावातच स्थायिक झालेला आहात नाही का? भैयासाहेबांकडे तुमचं रोजचं येणं जाणं होतं. त्यांचा स्वभाव तुम्हाला पूर्ण परिचित झालेला असला पाहिजे. असं काही होईल याची तुम्हाला भीती तर वाटत होती का? नाही नाही, असं काही होईल याची मला स्वप्नात सुद्धा कल्पना नव्हती. पण तुम्ही तर मला आणि रेखाला बजावून सांगत होतात की भैयासाहेबांची काळजी घ्या. येस येस, पण त्यामागचं कारण ना अगदी वेगळं होतं. काय? हे पहा देशपांडे, तुम्ही शहरात राहता, आणखी परदेशात सुद्धा जाऊन आलात. लहान गावामधली लोकांची, विशेषतः पिढ्यानपिढ्या एकत्र राहणाऱ्या, एकत्र वाढणाऱ्या लोकांची मनं कशी काय बनलेली असतात हे तुम्हाला कळणार नाही. हो हो, अगदी खरंय, नंदन प्रामाणिकपणे म्हणाला. या लोकांमध्ये ना, विशेषतः नावाजलेल्या घराण्यातल्या लोकांमध्ये आपली वास्तू, आपले पूर्वज, आपले घराणं याच्याबद्दल ना विशिष्ट अभिमान, परंपरेची जाणीव अशी भावना निर्माण होते. भैयासाहेब स्वतः अत्यंत उदार, न्यायी स्वभावाचे होते. त्यांचं घराणं अनेक शतकांपासून इथं वसलेलं आहे. तेव्हा त्यांच्यात ही जाणीव अगदी प्रखर रूपानं असणार हे तुम्हाला पटतं? हो. तर मग गेल्या काही महिन्यांमध्ये गावात सरदेशमुखांच्या वाड्यासंबंधी काही अफवा उठल्या. त्यात तथ्य किती होतं हा भाग वेगळाच आहे, पण त्या अफवा उठल्या त्या गोष्टींचाच भैयासाहेबांच्या मनावर खूप परिणाम झाला होता. मी त्यांना रोज पाहत होतो, त्याबद्दल मी खात्रीनं सांगू शकतो.
हो, ते सुद्धा मला समजू शकतं. त्यांच्याबद्दलच्या द्वेषानं कोणीतरी या अफवा मुद्दाम पसरवीत आहे असा भैयासाहेबांचा ग्रह झाला होता. देशपांडे, मी स्वतः प्रत्यक्ष काही पाहिलेलं नाही, पण मला गावात असे काही लोक भेटले की ज्यांनी वाड्यात किंवा आसपास काहीतरी प्रत्यक्ष पाहिलेलं होतं. डॉक्टर अगस्ती त्यांच्या गंभीर आवाजात म्हणत होते. ते लोक या गोष्टींसंबंधित बोलायला अगदी नाखुश असायचे, पण त्यांना काहीतरी ते सुद्धा अनैसर्गिक दिसलं याबद्दल मला शंका वाटत नाही. बरं, त्यांना काय दिसलं ते त्यांनी सांगितलं का? एक क्षणभर अगस्तींनी सरळ नंदनकडे पाहिलं आणि ते सावकाश म्हणाले, होय, माणसाच्या आकाराची माणसासारखीच हलणारी एक गवताची जुडी. नंदन आश्चर्यानं अगस्तींकडे पाहत राहिला. ते शब्द ऐकताच त्याला एकदम रेखानं दाखवलेलं भैयासाहेबांचं पत्र आठवलं. त्याला एक क्षणभर कसं तरीच वाटलं, पण त्यानं मनातली ही भावना निग्रहानं काढून टाकली. तुमचा यावर विश्वास बसतो डॉक्टर? देशपांडे, तुम्हाला जसजसा अनुभव येईल तसतसं कळेल की माणसाला काय दिसलं किंवा दिसतं याला महत्व नाही. बाह्यसृष्टीबद्दल त्याची जी काही कल्पना होते तिला महत्व आहे. माझा संबंध माणसांशी आहे, निसर्गाशी नाही. हे भैयासाहेबांच्या कानापर्यंत पोचलेलं होतं का? मला त्याची काही कल्पना नाही, पण पोचलं असेल तर मला त्यात फारसं नवल वाटत नाही. एवढ्याशा लहान गावात कोणतीच गोष्ट गुपित नाही राहत. अगस्ती खुर्चीवरून उठत म्हणाले. ते काही असो, भैयासाहेबांच्या वागण्यात बदल झाला होता. ते कसल्या तरी काळजीत होते. त्यांचा स्वभाव दिवसेंदिवस जास्तीत जास्त अंतर्मुख होत होता हे मला दिसत होतं. त्यासाठीच मी रेखाबाईंना आणि तुम्हाला सुद्धा सूचना देण्याचा प्रयत्न केला होता. त्याचा काही फायदा झाला का? हे टळले असते का? ते कोण सांगू शकणार? बरे, मी जातो. रेखाबाईंकडे पाहण्याची आवश्यकता नाही? नाही. नक्की? Thank you, पण नाही. ती आता झोपलेली असेल. ठीक आहे, मी उद्या चक्कर टाकीनच. अगस्ती निघून गेले. नंदन बराच वेळ स्वतःशीच विचार करीत बसला होता आणि मग सुस्कारा सोडून तो रेखाच्या खोलीकडे निघाला. <clears throat> जेवण म्हणजे एक फारसच झाला होता. इतक्या दिवसांनी प्रथमच रेखा माईंना पाहत होती. मागच्या वेळच्या तिच्या इथल्या मुक्कामात माईंनी तिच्या समोर यायचं टाळलं होतं. भैयासाहेबांच्या भिडेखातर का होईना, पण त्यांनी परत तिच्यावरती सत्ता गाजवण्याचा प्रयत्न केला नव्हता. पण आता तर काय, त्यांना सारं रानच मोकळं झालं. त्यांचा आवाज आणि त्या गडी माणसांची होय माईसाहेब, नाही माईसाहेब ही उत्तरं रेखाच्या कानांना असह्य करत होती.
रेखाला अन्नाचा एक घास सुद्धा जात नव्हता. विमनस्क मनानं ती ताटामधील पदार्थ नुसती चिवडत बसलेली होती. ताटात भरभर पदार्थ वाढून घेणाऱ्या आणि चापून जेवणाऱ्या माईंकडे बघता बघता तिला शिसारी आली. भैयासाहेब जाऊन 2 दिवस होतात ना होतात नि यांना जेवणा खाणाचं सुचतं तरी कसं, असं तिला वाटलं. तुझं लक्ष नाही जेवणात रेखा, माई एकदम म्हणाल्या. रेखाची मान खाली होती ती तशीच राहिली. तिनं अर्धवट उचललेला घास बोटातून गळून पडला. तिच्या चेहऱ्यावरचा रंग एकदमच उतरला आणि मग आतून उफाळून येणाऱ्या रागानं ती लाल झाली. पण ती काही बोलायच्या आतच नंदन घाईनं म्हणाला, माई असू दे तिला एकटीला, आता आपण काही बोलू नये हेच चांगलं. रेखाच्या खांद्यावर हात ठेवून तो म्हणाला, रेखा तुझं जर झालं असेल तर चल. तिला घेऊन तो बाहेर आला, तिच्या बरोबर वर आला. नंदन, ही माई म्हणजे राक्षसीण तर नाही ना? तिला काही शरम वगैरे आहे की नाही? तिच्याकडे बघितलं ना खरं सुद्धा वाटणार नाही की या बाईचा नवरा 2 दिवसापूर्वी गेलाय. रेखा, जगात तुझ्यासारखी चांगली माणसं आहेत आणि माईंसारखी कठीण काळजाची सुद्धा माणसं आहेत. जितकी माणसं तितके स्वभाव. कठीण? मी तर म्हणेन उलट्या काळजाची आहे. पण रेखाचे पुढचे शब्द ओठांवरच राहिले. गडी निरोप घेऊन आला होता की खाली इन्स्पेक्टर आलेले आहेत. आणि आता पाहूया भाग 13. नंदन आणि रेखा परत खाली आले. रेखाबाई, आता तुम्हाला जरा बरं वाटतंय का? हो. मग मी तुम्हाला काही प्रश्न विचारू? विचारा, पण आधी सांगा, भैयासाहेब त्यांचं म्हणजे त्यांना? हो हो, आम्ही त्यांना सकाळीच हलवलंय तिथून. आणि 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 अजून किती दिवस लागतील? फार वेळ नाही लागणार, आज रात्रीपर्यंत सगळं काही पुरं होईल. बोलता बोलता पाटलांनी खिशातून वही काढली. रेखाबाई, तुम्ही गेले वर्षभर शिवदुर्गमध्ये राहत नाहीत नाही का? नाही, मी मुंबईला असते. ठीक आहे. भैया साहेबांची आणि तुमची शेवटची भेट केव्हा झाली? 2 महिन्यांपूर्वी मी आणि नंदन इथे 2-3 दिवस राहायला आलो होतो. त्यांच्या वागण्यात तुम्हाला काही बदल दिसला? म्हणजे नेहमीपेक्षा काही वेगळं? ते ते जरा एकाकी बनले होते एवढंच, जास्त काही नाही. बर रेखाबाई, त्यांचं कोणाशी वैमनस्य होतं का? म्हणजे कोणाशी तंटा वगैरे होता का? रेखा उसळून म्हणाली, भैयाजींचा साऱ्या गावाशी तंटा होता. सारा गावच त्यांच्यावरती एकदम उफाळल्यासारखा वागत होता. त्यांना अगदी वाळीत टाकल्यासारखं केलं होतं.
पण आता तर भैयासाहेबांसंबंधी सगळेजण चांगलं बोलताना दिसतात. कोणाच्याही ओठांवर निंदेचा एक शब्द सुद्धा नाही. हो, आता त्यांचं काम झालेलं आहे ना, रेखा कडवट आवाजात म्हणाली. त्यांच्याबद्दल लोकांना असं वाटायला काही कारण झालं होतं का? रेखा खालच्या मानेनं म्हणाली. भैयासाहेबांनी माईंशी लग्न केलं त्याबद्दल सर्वत्र नापसंती होती. या माईसाहेब त्यापूर्वी इथंच कामाला होत्या ना? हो, स्वयंपाकीण म्हणून. रेखा आणखीन खालच्या आवाजात म्हणाली. भैयासाहेबांनी त्यांच्याशी लग्न केल्याचा तुम्हाला राग आला होता ना? रेखा काहीच बोलली नाही. माईसाहेब आणि तुम्ही या दोघींमध्ये याच्यावरती कडाक्याचं भांडण झालं होतं नाही का? तुम्ही गडी माणसांजवळ चौकशी करीत होतात? रेखा एकदम रागानं म्हणाली. अहो रेखाबाई, पाटील समजावणीच्या स्वरात म्हणाले, आम्हाला सगळ्या बाजूंनी चौकशी करावी लागते. त्यातील महत्वाचा भाग सोडून बाकीचं सगळं काही आम्ही विसरून जातो. मग सांगा, तुमच्या दोघींमध्ये शब्दाशब्दी झाली होती हे खरं आहे ना? हो. भैयासाहेबांसमोर? हो. हे पाहून त्यांना काय वाटलं? त्यांचंच मला नवल वाटतंय. माई त्यांच्या समोर मला वाटेल ते बोलल्या. त्या मला घराबाहेर काढायला सुद्धा निघाल्या, पण भैयाजी गपचूपच बसून राहिले. रेखा तो प्रसंग मनात आठवत होती आणि जवळजवळ स्वगतच बोलत होती. त्यांनी माईंना गप्प केलं नाही आणि मला सुद्धा खोडून काढलं नाही. त्यांना इतकं अगतिक झालेलं मी कधीच पाहिलेलं नव्हतं. त्या कडक लक्ष्मी समोर एक शब्द सुद्धा बोलायची त्यांची हिंमत नव्हती. रेखाबाई, एक जर असा नाजूक प्रश्न आहे, तुम्हाला खरंच काय वाटतं ते सांगा. भैयासाहेब सुखी होते का? सुखी म्हणजे कसे? समाधानी की आनंदी? जरा स्पष्ट शब्दात विचारतो. माईसाहेबांशी विवाह झाल्याच्या नंतर. या प्रश्नाचं उत्तर देणं रेखाला फार अवघड गेलं. भैयासाहेबांच्या मनाची तिला काय कल्पना येणार? ती शक्य तेवढ्या प्रामाणिकपणाने म्हणाली, त्यांच्या लग्नाची बातमी मला सांगताना त्यांना खूप अवघड वाटलं होतं. पण नंतर तुम्ही त्यांच्या सहवासात आल्यावर माझ्या कल्पनेप्रमाणे त्यांना फारसं समाधान मिळत नसावं. त्यांना पश्चाताप झाल्यासारखा वाटला होता का? पश्चाताप होऊन काय उपयोग? रेखा कडवट आवाजात पुन्हा म्हणाली. एकतर ते फसले होते, त्यांच्या हातून घोडचूक झाली होती. ते फसले? पाटील प्रश्नार्थक आवाजात म्हणाले. नाहीतर काय? रेखा परत संतापानं म्हणाली. त्यांच्यासारखा सुविद्य व्यवहारी माणूस या या माईसारख्या हलक्या अडाणी आतताई बाईची कशी काय निवड करेल? तिनं काहीतरी करून त्यांना फसवलेलं असलं पाहिजे, ही मला खात्री आहे.
रेखाताई, माईसाहेबांबद्दल तुमच्या मनात बराच राग दिसतोय. माईसाहेब, ती दीड दमडीची स्वयंपाकीण बाई, भैयासाहेबांचं जोडे पुसण्याची सुद्धा तिची लायकी नाही. अशा अवदसेला त्यांनी कुठल्या कुठं नेऊन बसवलंय. जिला खायची ददाद होती ती बघता बघता लक्षाधीशाची बायको म्हणून मिरवायला लागली. तिचे डोळे फिरले नाहीत तरच नवल नाही का? आपल्या कृत्याचा पश्चाताप झाल्याचं भैयासाहेबांनी तुमच्याजवळ कधी बोलून दाखवलंय का? म्हणजे त्यांच्या पत्रातून त्यांनी कधी तसं लिहिलेलं होतं का? नाही नाही, स्वतःच्या चुकीचं शासन स्वतःच भोगायला ते तयार होते. त्यांचा राग त्यांनी इतरांवर कधीच काढला नाही. बरं, मग लोकांवरच्या त्यांच्या रागाला आणखीन एखादं कारण असलं पाहिजे. आमच्या वाड्यासंबंधी गावात काही काही वेड्यावाकड्या वदंता उठल्या होत्या. त्याचा सुद्धा भैयासाहेबांना विलक्षण राग आलेला होता. रेखाबाई, लोक काय म्हणत होते ते भैयासाहेबांनी तुम्हाला सांगितलं होतं का? नाही, आणि मी फारसा आग्रह सुद्धा धरला नाही. आमच्या बागेतल्या पडळी संबंधी काहीतरी होतं एवढं खरं. भैयासाहेबांच्या मनात तो विषय सारखा घोळत असला पाहिजे, कारण मागावून त्यांनी मला एक खूप लांब लचक पत्र सुद्धा लिहिलं होतं. त्यात काही काही जुन्या दंतकथांचा उल्लेख सुद्धा केलेला होता. रेखानं त्या पत्रातील आठवला तेवढा मजकूर पाटलांना सांगितला. ते अगदी लक्ष देऊन ऐकत होते. रेखाबाई, भैयासाहेबांचा या गोष्टींवर विश्वास बसला असेल? तुम्हाला त्यांचा बेडर स्वभाव माहीत नाही. ते कशाला सुद्धा भ्यायलेले मला तरी आठवत नाही. पण कुजबुजीनं त्यांच्या अंगाचा तिळपापड होत असला पाहिजे. शेवटचं हेच पत्र तुम्हाला मिळालं का? हो. त्यानंतर त्यानंतर हेच कानावर आलं. सॉरी रेखाबाई, मी तुम्हाला काही कागदपत्र दाखवणार आहे. ते तुम्ही शांतपणे वाचा, पहा आणि मग तुमचं मत जे काही आहे ते सांगा. त्यांनी आपल्या बॅगमधून एक जाडसर डायरी काढली, रेखाच्या हाती दिली. एक दोन पानं चाळत चाळत तिला कळलं की भैयासाहेबांची रोजनिशी होती. तिने एकदम डायरी मिटली. भैयासाहेब तर गेलेच आहेत. त्यांच्या मागे त्यांच्या शरीराची तर विटंबना झाली, चिरफाड झाली. तिच्या मनात खेदाचा विचार आला. आता यात त्यांच्या मनाचे खाजगी स्वगत विचार साठवलेले आहेत. त्यांची सुद्धा हीच गत होणार की काय? भैयासाहेबांचे सर्व खाजगी आयुष्य आता चार चौघांमध्ये चर्चेचा विषय होणार की काय? त्यांनी असं काय पाप केलं होतं की? रेखाबाई, पाटील सावकाशपणे म्हणाले, मला तुमच्या मनातील विचार समजतंय. खाजगी आयुष्याचं पावित्र्य आम्हाला सुद्धा समजतं. त्यात ढवळाढवळ करण्याची आम्हाला आवड असते अशातला काही भाग नाही. पण काही काही वेळेला का मर्यादा ओलांडाव्या लागतात. खून हा समाजाविरुद्ध गुन्हा आहे आणि त्याच्या तपासासाठी काही काही वेळेला वैयक्तिक हिताकडे किंवा सोयींकडे दुर्लक्ष करावं लागतं. तुम्ही हे वाचा आणि संध्याकाळी मला परत द्या.
तिचे हात डायरी उचलायला तयारच नव्हते, पण शेवटी तिनं ती उचलली आणि ती उभी राहिली. मी आता गेले तर चालेल का? हो हो, चालेल. मला आणखी काही विचारायचं आहे, पण आपण ते संध्याकाळी बघू. तुमच्या मदतीबद्दल मी आभारी आहे. नंदन तिच्याबरोबर येण्यासाठी उठला, पण तिनं त्याला हातानंच खुणावलं. आता तिला कोणाचा सुद्धा, अगदी नंदनचा सुद्धा सहवास नको होता. आपलं दुःख, आपली शल्य घेऊन तिला एकटीलाच काही वेळ राहायचं होतं. नंदन पाटलांच्या शेजारी येऊन बसला आणि निर्जीव जड पावलांनी रेखा वर आली आणि खोलीतल्या कॉटवर पडली. आपण पाहिलं, आता खुनाची चौकशी चालू आहे. खून कसा झाला, कोणी केला किंवा या चौकशीचं पुढे काय होतं हे आपण पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा वाटला आपण आपले अभिप्राय नक्की द्या आणि आपलं चॅनल Manushree Artsला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.